नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास मटर फ्लॉवरची भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी हे मी मटर फ्लॉवर आहे ना 5 मिनटं गरम पाण्यामध्ये शिजवून घेतले आणि नंतर मग हे मी स्वच्छ धुवून भाजी करायला घेणार आहे, जेणेकरून जर ह्याच्यामध्ये काय असेल वगैरे तर ते फ्लॉवर वगैरे छान साफ होतो. पण फ्लॉवर घेताना कधी पण बंद फ्लॉवर घ्यायचा, असा ओपन झालेला फ्लॉवर घ्यायचा नाही, मग आपल्याला तो छान असा फ्लॉवर मिळून जातो. त्यासाठी मी हे कांदे 2 बारीक करून घेतलेले आहे, मोठेवाले कांदे. त्यातच कढीपत्ता थोडी बारीक केलेली आहे, कटरमधूनच बारीक केलं आहे. टमाटर 2 बारीक केलेले आहे. हे इतर मसाले घेतलेले आहेत. आपल्याला तेल, पाणी वगैरे सर्व लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे, कस्तुरी मेथी घालणार आहे. कस्तुरी मेथीने छान अजून चव येते आपली. आणि मी वेगळा मसाला घेतलेला आहे, तो आपण शेवटी कोणता घेतलेला आहे तो दाखवून. कधी कधी आपल्याला वेगळे मसाले घालून पण जेवण करून बघायचं कसं आपल्याला जेवणाला चव येते, काय येते, तर खरोखर छान चव येते. त्यामुळे तुम्ही वेगळा मसाला घेतलेला आहे. तर आपण चला आता ही मटर फ्लॉवरची भाजी करायला घेऊया. हे बघा, मी तेल घालून घेतलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये 1 चमचा जिरं घालून घ्यायचं. आपण असे मसाल्याचे पदार्थ करतो ना, मटर पनीर असू दे किंवा मटर फ्लॉवर असू दे, पालक पनीर असू दे, अशामध्ये जिरं घालून घ्यायचं. हे बघा, जिरं छान तडतडले तसं थोडा गॅस बारीक करून आपण कांदा घालून घेऊया. अंगावर उडेल त्यामुळे गॅस बारीक करून घ्यायचा. छान असं परतून घेऊया, थोडासा नरम होईपर्यंत. थोडा आता ह्याला नरम होऊन जाऊ दे. हे बघा, कांदा नरम झाला तसं आपण टोमॅटो घालून घेऊया. आणि टोमॅटो लवकर थोडा नरम होण्यासाठी यामध्ये थोडंसं आपण आधी मीठ घालून घेऊया, जेणेकरून लवकर नरम होईल. आणि झाकण मारून ठेवून द्यायचं. आता हे मी थोडं परतवून घेते. हे बघा, थोडीशी आग मंद करून आपल्याला यावर झाकण ठेवून कांदा टोमॅटो शिजवून घ्यायचं, जेणेकरून त्यातला कच्चापणा निघून जाण्यासाठी मध्ये मध्ये ढवळायचं. हे बघा, कांदा टोमॅटो थोडा असा शिजला गेला आहे. आता आपल्याला यामध्ये मसाले आणि आलं लसूणची पेस्ट घालून पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, त्यासाठी मी अर्धी वाटी आलं लसूण कोथिंबीर कढीपत्ता ह्याची पेस्ट करते, ती पेस्ट घातली आहे.
हे हिंग, ही हळद, हा मालवणी मसाला, हा लाल तिखट मसाला, हा गरम मसाला. दुसरा मसाला जो मी वेगळा घेणार आहे तो मी शेवटी टाकणार आहे. आता हे मसाले आपण छान असे परतून घेऊया, जेणेकरून मसाल्याचे जो कच्चापण आहे तो निघून जाईल. हे बघा, इतके मसाले टाकले म्हणून काय भाजी आपली तिखट होत नाही. आता हे 200 ग्राम फ्लॉवर आहे, 200 ग्राम मटर आहे, म्हणजे 400 ग्राम भाजीला इतका मसाला बरोबर होऊन जातो. आणि कांदा टोमॅटोमध्ये खरोखर भाजी ही खूप छान होते. आपण कांदा खोबऱ्याच्या वाटपामध्ये पण करतो, या अशा पद्धतीमध्ये करतो. जर आपल्याकडे वाटण नसेल आणि लाईट गेली तर आपण अशा पद्धतीमध्ये करायचं. आता आलं लसूणची पेस्ट नसेल तरी पण आलं किसून लसूण किसून आपण घातली तरी पण ही भाजी छान होते. आता थोडा वेळ झाकण ठेवून हा आपल्या मसाला शिजू देऊया. बघा भाजीला कसं छान असं तेल सुटू लागलं. हे बघा भाजीचं आपल्या हे कांदा टोमॅटो व्यवस्थित होत आलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये ते स्वच्छ धुवून मटर आणि फ्लॉवर घ्यायचे, कारण आपले ते 5 मिनटं गरम पाण्यात शिजलेले आहे त्यामुळे लवकर शिजले जाणार. आणि ह्यामध्ये मी आता गरम पाणीच थोडं वापरणार, जेणेकरून भाजी पटकन होऊन जाते. आता हे आपण व्यवस्थित असं परतवून घेऊया. तुम्हाला जर ही रस्सा भाजी करायची असेल जास्त ग्रेव्हीवाली तर आपण ह्यामध्ये पाणी जास्त घालून भाजी शिजवून घ्यायची. आता हे मी परतवून घेते. हे बघा, आता हे मी परतवून घेतलं आहे. आता ह्यामध्ये मी गरम पाणी घालून घेते. हे बघा, आपल्याला भाजी शिजायला किती पाणी हवं आहे त्यानुसार हे पाणी घालून घ्यायचं. आणि ग्रेव्ही जास्त हवी असेल तर जास्त पाणी घालायचं. ह्या भाजीची पण ग्रेव्ही छान होते, तसं काय आपल्याला वाटणच हवं असं नाही आहे. आता ह्यामध्ये आपल्याला मीठ, कसुरी मेथी आणि तो मसाला. आता हे बघा, आता आपण ह्यामध्ये पाणी घातलेलं ना, आता आपण ह्यामध्ये ही कसुरी मेथी घालून घेऊया, जेणेकरून आपल्या भाजीला छान चव येते. आणि हा वेगळा मसाला मी घेतलेला तो म्हणजे किचन किंग मसाला.
आणि आधी मीठ घातलेलं म्हणून थोडंसं मीठ हे नंतर घालून घेते. चवीनुसार आपण मीठ घालून घ्यायचं. आणि आता ही व्यवस्थित अशी भाजी परतून घ्यायची. कस्तुरी मेथीने छान असं आपल्या भाजीला चव येते. आपण ज्या रस्सा भाज्या करतो ना त्यामध्ये कस्तुरी मेथी अवश्य वापरा. कस्तुरी मेथी आरोग्यदायी आहे. हे बघा, आणि आता आपल्याला हे व्यवस्थित आता ढवळून घेतल्यानंतर अगदी स्लो आणि फास्टच्या मध्ये झाकण मारून शिजवून घ्यायची ही भाजी. आपल्याला जास्त ग्रेव्ही असेल तर जास्त पाणी घालायचं. आता हे मी झाकण मारून शिजवून घेते, पण मध्ये मध्ये झाकण काढून ढवळत राहायची. हे बघा, ही भाजी आता छानपैकी पाणी थोडंसं आटत आलं आहे, मस्त अशी शिजत पण आली. आधीच आपले मटर फ्लॉवर थोडं 5 मिनटं गरम पाण्यात मी शिजवलेले, ते पाणी फेकलेलं. आणि आता बघा छान मटर शिजले. हे बघा छान झाली आहे भाजी आपली. आता हे मला जर आपल्याला ग्रेव्ही ठेवायची असेल तर असं पातळ ठेवायची असेल तर तुम्ही ठेवू शकता. दही मला थोडं सुकवायचं आहे, त्यामुळे झाकण न ठेवता हे आपण हे करून घ्यायचं. आणि बघा कस्तुरी मेथीचा वास, सुगंध किती सुंदर येतोय. आणि आता हे मीडियम फ्लेमवरतीच मी थोडा वेळ शिजून घेणार. हे बघा, आता ही भाजी व्यवस्थित थोडं आहे बघा, आता दाट आपली अशी ग्रेव्ही झाली आणि थंड झाल्यावर अजून दाट होऊन जाते. आणि हे आपल्याला तुम्हाला लाल लाल दिसत असेल तर हे अजिबात तिखट नाही आहे. फ्लॉवर आपला गोडूस असतो, त्यामुळे भाजीला मसाला एकदम परफेक्ट प्रमाणात घेतलेला आहे. आणि जर तुम्हाला वाटलं, मी एक टिप सांगते, जर भाजी तिखट वाटली तर त्यामध्ये तुम्ही उकडून केलेला बटाटा असा कुस्करून टाकायचा किंवा ओल्या नारळाचं खोबरं टाकायचं. जे लोक शेंगदाण्याचं कूट वापरतात त्यांनी शेंगदाण्याचा कूट वापरला तर भाजीचा तिखटपणा निघून जातो आणि भाजी मग छान होते, कमी तिखट होते. पण ही फ्लॉवरची भाजी असल्यामुळे ह्याला इतका तिखटपणा हवा जातो आणि एवढी तिखट झालेली नाही आहे, छान भाजी झालेली आहे. आणि कस्तुरी मेथीने छान अशी चव होते. आता आपण ही आपल्याला इतकीच ग्रेव्ही अशी हवी आहे, नंतर ती अजून थंड झाल्यावर सुकी होणार. तर आपण आता गॅस बंद करून कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. हे बघा मंडळी, छान अशी आपली मटर फ्लॉवरची भाजी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.